नमस्कार प्रेक्षक हो, कल्पना करा, एका साधकाने आयुष्यभर विविध पंथांच्या वाटेवरून चालत संतांच्या शिकवणुकीत गुंतून आत्मशांतीच्या शोधात अनवट वाटा शोधल्या, तरीही मन शांत झालं नाही. प्रश्न अनुत्तरितच राहिले आणि समाधानाचा काही थांगपत्ता लागला नाही. नागपूरच्या देवीदास दिगंबरजी गावंडे यांची ही कथा आहे. प्रेक्षक हो, वारकरी पंथाच्या गजरातून सुरू झालेला त्यांचा प्रवास जय गुरुदेव पंथाच्या 5 नामांच्या जपात गुंतला. पण मनाला हवं होतं काहीतरी विशेष. त्यांच्या मनात सतत एक प्रश्न घोळत होता, खरं ज्ञान, खरी भक्ती कुठे मिळेल? प्रत्येक वाट चुकत गेली. एका साधकाच्या साध्या वाक्याने त्यांना एका अद्भुत प्रवासाच्या दिशेने नेलं. शास्त्रसिद्ध ज्ञानाचं द्वार उघडणारं नाव संत रामपालजी महाराज. प्रेक्षक हो, काय होतं त्या ज्ञानात असं विशेष? चला ऐकूया त्यांच्या प्रेरणादायी अनुभवांची कथा त्यांच्याच शब्दातून.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
देवीदास दिगंबरजी गावंडे.
आपण कुठून आलात?
पन्नाशी लेआउट, Nagpur, Maharashtra.
आपला व्यवसाय काय आहे?
माझा व्यवसाय शेतीचा होता आणि माझे वडील पण शेतीच करत होते, त्यांच्यामुळे पण मी शेतीचा व्यवसाय निवडला गेला.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
23/1/2009मध्ये.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांची शरणागतीला जाण्याच्या अगोदर मी वारकरी पंथाशी माझे आई वडील सगळे जुळले होते, तर मी तोच वारकरी पंथातच जुळल्या गेलो आणि तीच भक्ती करत होतो. मी दरवर्षी पंढरपूरला जायचं, हरिपाठ करायचा, अभंग घ्यायचे. हरिपाठ करीत असताना त्याच्यातनी ना कडे ते कडे कडे ते नावाडे गुरुविने, अजपा जपने उलटी प्राणाचा येथे मनाचा निर्धार वशे, अशा प्रकारचे मी अभंग म्हणत होतो. पण त्या अभंगाच्या माध्यमातून मला समाधान वाटत नव्हतं का अजपा जप म्हणजे काय आहे, ना कडे ते कडे म्हणजे बा गुरुशिवाय मार्ग कळणार नाही असं होतं. पण हे मला त्याच्यापूर्वी कळलं नव्हतं वारकरी पंथात असताना. अशा करता करता मी एकादशी करायचा गावामध्ये. दर पंधरवाडीला गावात मी एकादशी केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्हाला जेवण मिळायचं. आम्ही हरिपाठा असताना प्रत्येक कोण्या गावाचा गणेशाचा काही कार्यक्रम असला त्या ठिकाणी आम्ही हरिपाठ नेत होतो, तिथून आम्हाला दक्षिणा मिळायची. असे प्रत्येक आमचा हरिपाठ चांगल्या तऱ्हेनं गाजला होता. पण मनाला समाधान नव्हतं. मनाला समाधान याच्यासाठी नव्हतं की सद्गुरू वाचूनही सापडेना सोय, धरावे ते पाय आधी अंधी, सद्गुरू खोज रे प्यारे जगमे दुर्लभ रत्ने. म्हणजे सद्गुरूशिवाय भक्ती मिळायची नाही. आणि माऊली पण ते सांगत होती, ना कडे ते कडे कडे ते नावडे गुरुविने, गुरुशिवाय मार्ग कळणार नाही. इकडे एक तुकाराम महाराज पण सांगत होते की नमीला गणपती माऊली सारजा, आता गुरुराया दंड होतो. अशा पद्धतीचे सगळे संत गुरु महाराजाबद्दल सांगत होते, पण तशा पद्धतीचे गुरु मला काही सापडले नाही.
असं करता करता मी जय गुरुदेव पंथाचं मला माझे जावाई सांगत होते की जय गुरुदेव पंथामध्ये तुम्ही या, या वारकरी पंथापेक्षा तिथं थोडं ज्ञान चांगलं आहे, तिथं आपल्याला ते गुरु दक्षिणा देतात, पाच नामाचा जाप देतात आणि ध्यान करायला लावतात. अशा प्रकारचं करता करता मी आमच्या जवळच्या सोबत मथुरा तुलसीदास महाराज यांच्याकडे गेलो. तिथे नामदीक्षा घेतली. ते गुरुजी आम्हाला पाच नामाचा जाप द्यायचा, निरंजन ओम रारंग सोहम सतनाम. आम्ही प्रत्येक वेळेला आम्ही ज्या ठिकाणी गुरुमार्गाचा सत्संग होत होता जय गुरुजी महाराजांचा त्या ठिकाणी जायचं, मथुराला जायचं, अशा पद्धतीचा आमचा हा मार्ग चालू होता. असं करता गुरुजी सत्संगामधून सांगायचे की मेरे से कोई शब्द स्वरूपी गुरु मिल सकता है तो आप जा सकते. आणि त्यांची वाणी पण होती. 1971मध्ये त्यांनी वाणी केली होती की जो महापुरुष है सच्चा ज्ञान देने वाला वो 20 बरस का हो चुका है, मैं अभी उनका नाम बता दूँ तो मुझे ऊपर से आदेश नहीं है. अशा पद्धतीचं ते सांगत होते.
सर, जसं की तुम्ही सांगत आहात की पूर्वीपासूनच तुम्ही भक्तीमध्ये लीन होतात, तुम्ही वारकरी समुदायाशी निगडीत होतात. वारकरी समुदाय जो महाराष्ट्रामध्ये आज नावाजलेला समुदाय आहे, त्या समुदायातून तुम्ही भक्तिसाधना करत होतात. त्यानंतर तुम्ही अन्य गुरूंशी सुद्धा जोडले होतात. असं असताना संत रामपालजी महाराजांचं ज्ञान आपल्याला कसं कळालं आणि आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात कसे आलात?
संत रामपालजी महाराज शरणागतीला यायच्या अगोदर मी जयगुरुदेवमध्ये होतो. तुम्ही नागपूरला असताना सत्संगाला जायचं, त्या ठिकाणी आमची चर्चा व्हायची गुरुजीबद्दल, भक्ती मार्गाबद्दल सत्संग व्हायचा. पण त्या सत्संगात आमचे जे निगडीचे भगतजी होते ते तिथे येत नव्हते. म्हणून आम्ही त्यांना विचारलं की बुवा तुम्ही आता या जयगुरुजी महाराज सत्संगात का येत नाहीत? तर ते म्हणत होते की बुवा मी या गुरुजीपासून जे ज्ञान मिळालं याच्यापेक्षा मला थोडं काही वेगळं ज्ञान मिळालेलं आहे आणि मी म्हणून इकडे येत नाही. मला असं कोणतं ज्ञान आहे ते? तर ते सांगत होते की बुवा शास्त्रानुसार भक्ती कशी करायची, आपल्या ग्रंथाच्या याच्यातच गीता, वेद, पुराण, बायबल याच्यामधूनच ते ज्ञान सांगतात. मग हे गुरुजी तर आपल्याला या शास्त्रानुसार भक्ती सांगत नाही, हे तर जे नाम पास देतो ते कालाचे नाम होते आणि त्या कालाच्या नामामुळे आपली मुक्ती कशी होईल, मोक्ष कसा प्राप्त होईल, अशा पद्धतीने ते सांगत होते.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की जय गुरुदेव पंथाशी आपण जेव्हा निगडीत होतात तेव्हा जे आपले सहकारी होते ते सत्संगापासून वंचित झाले होते आणि त्यांनी संत रामपालजी महाराजांचा अनुग्रह घेतला होता आणि त्यांची जी सद्भक्ती आहे त्याबद्दल आपल्याला ते माहिती देत होते. मग आपल्याला ती माहिती मनाला भावली का आणि आपण त्या माहितीद्वारे, त्या ज्ञानाद्वारे संत रामपालजी महाराजांशी कसे जुडले?
मग मी जयगुरुदेव पंथाशी जुळल्यानंतर आमचे ते भगतजी येत नव्हते, एक मसरामचे भगतजी होते, ते काय येत नाही बा म्हणून मी त्यांच्याशी चर्चा केली. ते म्हणत होते की मला याच्यापेक्षा थोडं ज्ञान थोडं वेगळं वाटलेलं आहे, तर मी तिकडे जात आहे. ते जे ज्ञान आहे ते शास्त्रानुसार भक्ती आहे. वेद, पुराण, बायबल, गीता या सगळ्या आपल्या मराठी माध्यमातून ते सगळं ज्ञान सांगतात. अशा पद्धतीने मी मग ते मसरामजी पवार म्हणत होते की मी त्यांना सांगितलं की मला यायचं आहे बा तिकडे. तर ते त्यांनी तिकिटा वगैरे काढलेल्या आहे, पण माझी तिकीट काही काढली नाही. पण मी त्यांना पुन्हा सांगितलं माझी तिकीट काढा, मी आत्ताच येतो, की मला शास्त्रोक्त भक्तीकडे जायचं आहे, त्याच्याशिवाय मला मुक्ती मोक्षाचा मार्ग मिळणार नाही. म्हणून मी त्यांच्याकडे गेलो आणि तिकडे गेल्यानंतर मला या भक्तीमध्ये तर काही लाभ मिळाला नाही वारकरी पंथात असताना, जयगुरुदेवमध्ये.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपले जे सहकारी होते त्या सहकाऱ्यांनी जी आपल्याला माहिती दिली संत रामपालजी महाराजांची, त्या माहितीद्वारे आपण संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली आणि या सद्भक्तीमुळे किंवा या गुरुदीक्षेमुळे आणि या मंत्रजापामुळे आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
संत रामपालजी महाराजीकडे गेल्यानंतर आम्हाला गुरुदक्षिणा मिळाली आणि तिथली व्यवस्था पाहून आमचं मन आनंदी झालं. आम्हाला कोणत्याही प्रकारचा खर्च करावा लागत नव्हता. आणि तेथे गेल्यानंतर आम्हाला गुरुजीकडून पहिलं नाम मिळालं आणि त्या नामामध्ये सातनामाचा हे होता. तर अशा पद्धतीचे ज्ञान सांगितल्यानंतर आम्ही त्या ज्ञानाशी जुळल्या गेलो आणि आम्हाला आनंदही होत होता भक्तीत आणि आमचं कष्टही दूर झालं. आणि मला 2015मध्ये लखवा मारला होता. लखवा मारल्यानंतर मला त्या MRA मशीनमध्ये टाकल्या गेलं. MRA मशीनमध्ये टाकल्यानंतर काय झालं की मी डोळे लावून घेतले आणि मी परमेश्वराकडे धावा करतो, संत रामपालजी महाराजाकडे, हे गुरु महाराज, मला आता सप्तनामच मिळाला आहे, मला सारनाम मिळालं नाही. मी जर आता याच्यात या पॅरालिसच्या षटकामध्ये जर मेलो तर मी कुठे जाईन, मला तसे सद्गुरू प्राप्त होतील का नाही याचा मी विचार करत होतो. आणि हे विचार करता करता चला म्हटलं मला सतनाम तर भेटलेलंच आहे, म्हणून आपले डोळे लावले आणि गुरुच्या सतनामाचा जाप केला. सतनामाचा जाप केल्यानंतर माझ्या चांगल्या त्या नामामध्ये रंगल्या गेल्यानंतर तिन्ही इकडून गुरुजी बसले होते, दोन काळ्या कोट्यामध्ये इकडून आणि इकडून, आणि माझ्या पाठीमागे संत रामपालजी महाराज होते. तिन्ही गुरु. मी म्हटलं या नामामुळे सतनामामुळे तर बा एकच गुरुजी राहिला पाहिजे, म्हणून मी पुन्हा सतनामाचा जाप चांगल्या रीतीनं अजून सुरू केला. त्या टाईमला काय झालं की दोन्ही इकडचे जे गुरुजी होते काळ्या कोट्यामध्ये, काळा कोट घातलेले, ते दोन्ही गुरुजी तिथून अदृश्य झाले आणि एकच गुरुजी माझ्या मागं उभे होते, पांढऱ्या कपड्यावाले, सफेद सफेद कपड्यामध्ये. ते माझ्याकडे असे असं हात हे करत होते, हसत होते आणि माझ्यावर अशी उजीड पाडत होते, हातातून त्याच्या उजीड येत होता. आणि अशा प्रकारे 25 मिनिट गुरु महाराज माझ्यापाशी उभे होते. ज्या टाईमला 25 मिनटं झाल्यानंतर मला त्या MRA मशीनमधून बाहेर काढण्यात आलं. तर मी मागे गुरु महाराज पाहत होतो, गुरु महाराज मला दिसले नाही. आणि मग त्या असं करून मी तीन दिवसातच या लखव्यातून बरा झालो.
अशा पद्धतीचा असा मला लाभ झाला गुरुमार्गाजी आल्यानंतर.
सर, जसं की तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची साधना करत असताना आपल्याला लखवा मारला गेला आणि आपल्याला लखव्यासाठी काही रिपोर्ट्स करावे लागणार होते, तर आपले जे रिपोर्ट्स आहेत ते श्रोत्यांना बघावयास मिळतील का?
हो, माझ्याजवळ रिपोर्ट तयार आहेत, मी ते दाखवू शकतो. हे अशा पद्धतीचा माझा रिपोर्ट आहे. मला याच्यातून मी हे रिपोर्ट तुम्हाला दाखवता. तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर माझा फोन नंबर आहे, त्या फोन नंबरवर मला फोन बी करू शकता आणि हा रिपोर्ट वगैरे पाहू शकता.
सर, जसं की तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणामध्ये असताना आपल्याला जो लखव्यासारखा आजार झाला होता त्या आजारातून आपण पूर्णपणे बाहेर आलात, ही केवळ सद्भक्तीमुळे झालं. आणि ह्या अनुषंगाने आपण जे इतर भगत समाज आहे जे आज आपल्याला टीव्हीवर बघत आहात, आपला अनुभव ऐकत आहात, त्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
त्यांना मी हे सांगू शकतो, प्रार्थना करू शकतो की या सद्भक्तीमुळे माझा हा पॅरालिसिस मारला होता हा बरा झाला आणि मला असे पुष्कळसे लाभ झाले. अशा पद्धतीने मी त्यांना सांगतो आणि संदेश असा आहे की बाबांनो, तुम्ही या भक्तीकडे या, वळा, कारण की मनुष्य जन्म बार बार भेटत नाही. मनुष्य जन्म मिळाल्यानंतर जर आपण सद्भक्ती जर केली नाही तर आपण 84 लाख योनी जाऊ शकतो. अशा प्रकारचे संत सद्गुरू रामपालजी महाराज आपल्याला गुरुरूपाने आज आलेले आहेत. अविनाशी प्रभू आहे, ते सतलोकामधून आले आहेत की ते आपल्या जीवाचं कल्याण करण्यासाठी आले आणि ते आपण संत रामपालजी महाराज शरणागतीला यावं असेच मी या सर्व भक्त बांधवांना सांगत आहे.
जर कोण्या व्यक्तीला संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावायची असेल तर ती व्यक्ती गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजाची भक्ती करणे फार सोपं आहे. सर्व चॅनलवर गुरु महाराजाचे सत्संग येतात आणि त्याच्या खाली एक पट्टी येते, त्या पट्टीवर कॉन्टॅक्ट करून आपण आपल्या जवळच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या ठिकाणी त्या नामदीक्षा घेण्याबद्दल विचारू शकता आणि तिथे जाऊन तुम्ही नामदीक्षा घेऊ शकता.
या नामदीक्षेसाठी किती खर्च येतो?
या नामदीक्षेसाठी आपल्याला कोणत्याही प्रकारचा खर्च येत नाही, कोणताही पैसा द्यायचा नाही. वाटल्यास आपल्याला गुरुदक्षिणा घेतल्यानंतर तिकडूनच आपल्याला त्या नामदानाचं पुस्तक मिळतं, फोटो मिळतो आणि अशा प्रकारचं आपल्याला माळ हे ते सगळंच काही मिळतो फ्रीमध्ये, कोणत्याही प्रकारचा पैसा द्यावा लागत नाही.
धन्यवाद.
सत्साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.